या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जीवनात येणाऱ्या सुखदुःखासाठी आपली स्वतःची कर्मे त्याला कारणीभूत असून ईश्वरानं नेमून दिलेली कार्ये करत राहिलं पाहिजे, असं प्रतिपादन पांडुरंग गांजवे यांनी केलं. माळवाडी कोतोली येथील Shripatrao Chougule arts and science college अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष आणि ज्युनियर विभागाच्या वतीनं ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा या श्रावण महिन्यातील व्याख्यानमालेतील भारतीय संस्कृती आणि रामायणातील आदर्श या विषयांवर गांजवे यांनी दुसरं पुष्प सादर केलं.
प्राचार्य विजयकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या व्याख्यानात पांडुरंग गांजवे म्हणाले की ध्यान हे ज्ञानापेक्षा ही श्रेष्ठ असून गुरुचा बोध झाल्याशिवाय ज्ञानाचा उपयोग होत नाही. रामायण हे जगातील पहिलं महाकाव्य असून आजही रामायणातील सिद्धांत उपयुक्त ठरत आहेत. श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम या नावाला साजेसं असं व्यक्तिमत्व होतं. प्रभू रामचंद्राचे चरित्र जर आपण अभ्यासले तर त्यांच्यातील अनेक गुणांचा साक्षात्कार होतो. असुरी शक्तीचा नाश करून त्यांनी धर्माचं रक्षण केलं. श्रीरामानं मिळालेल्या विद्येचा वापर नियंत्रणासाठी केला असून समाजाच्या हितासाठी ज्ञान उपयोगात आणलं. कार्यक्रमात संस्था सचिव शिवाजीराव पाटील, माजी प्राचार्य डॉक्टर जे के पवार, विक्रम पाटील, ज्युनियर विभाग प्रमुख उषा पवार, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर बी एन रावण, सहसमन्वयक डॉक्टर एस एस कुर्लीकर, मुख्याध्यापिका टी के पाटील, सीमा पाटील, प्राध्यापक प्रतिभा पाटील, प्राध्यापक रवींद्र चौगुले आदी उपस्थित होते.